हायला बारं पाहायला गेलो, पाणी कोपऱ्याला पोचलं का नाही, तेवढ्यात लाईट पण गेली. हायला नेमकं बारं लावलं होतं, लाईट राहिली असती तर इकडं बारं दिलं असतं लावून. आता काय करतो, जाऊ दे मर्द. हां, इथं थोडी सावली आहे. हे आता कोरं घेतो इथं आहे ना. आता मस्तपैकी थोडा आराम करतो. आता लाईट आली ना मग आपल्याला कळेल. असा झोपतो इथं, सावली आहे. पाणी हा ह्याच्यात असं पाय ठेवलं, पायाला पाणी लागलं की कळेल आपल्याला. <clears throat> तोपर्यंत आहे ना मस्तपैकी आता आपण झोप काढू. I I I आयला काम करून करून पण लय वैताग आलाय. I I I, आता मस्त झोपतो.
आजकालच्या आहे ना मजुरांचं काय खरं नाही बाई. हे बेन कुठं उलातलंय काय माहिती, हे बेन दिसा ना इड. गंगाराम, ओ गंगाराम. बाई लयच इस्पिक आहे बुवा बाई हा बी. याला मी मकाला पाणी लावायला लावलं होतं. बरं ते एवढं एवढं वांग ते दिसत बी नाही बाई, कुठं बसेल आणि कुठं नाही. मका का जाऊन पाहते बाई मी. काय खरं नाही ग बाई या माणसाचं ना, मानावऱ्याचं तर बिलकुलच लक्ष नाही येडे. हा सारंच मी पाहायचं आता घरातलं आवरून घेतलं आणि आता हा गंगाराम धुंडीत बसायचा. आता हा गंगाराम कुठं पाहू? हं? मुठभर दाद्या कुठं लपतो आणि कुठं बसतो ते बी कळत नाही, काहीच नाही बाई. हा ना, पाहू कुठं बाया. बरं एवढ्या माकामध्ये वाघ नाही सापडाय तर गंगाराम कवा सापडायचा आहे मला? बरे. हं? पाय बाई, हा मार बारात झोपलाय बाई ठुमकून. बरी झोप लागती बाया. बाई याला तर तिसरा पाय बाई एवढा असा. हं? हा का गाढवाच्या पोटचा आहे का काय बाई? हं? पाय कसं टक्काल चमकत पाय. हं? आणि आमच्या याच्यावरून तर फार वारे गेले बाई. याचा तर एअरटेलचा टावरच लागत नाही. गंगाराम, गंगाराम, हे पाणी कोणा भरायचं?
लाईट गेली म्हणून.
म्या भरायचं का तो मालकाना भरायचं?
मालकीन बाई, लाईट गेली म्हणून बस पडलो होतो थोडं.
अरे तू का काय, तुला कुठं बायको आहे का काय? तू रात्रीचा नाईटला जातो.
ते पलीकडे त्या ऊसाला पाणी दिलं होतं ना मी रात्री.
हं? हा मग?
म्हणून तर झोप लागली.
हा का?
हा.
झोपा बऱ्या लागा त्या बाबा तुम्हाला, फुकट सालाचे पैसे घ्या त्या.
फुकट सालाचा पैसा घेताय का मालकीन बाई?
मग?
काम करतोय की
मग आता पाणी भरून घ्यायचं, तू खुशाल बाऱ्यात झोपलाय.
लाईट गेली ना आता, मग काय करू मग?
मग आता मोटर चालू झाली असती तुला काय कळायला असतं? मोटर तिकडे जाऊन बटन दाबल्याशिवाय तुला कळल का लाईट आहे का नाही?
ऑटोमॅटिक बटन बसवलंय.
हा का?
हा.
ऑटोमॅटिक आहे का?
हा.
आणि मग तुला कसं काय कळालं असतं? झोप लागून गेली असती तर.
मग आता पाणी आलं असतं तर इथं पायाला पाणी लागलं असतं गार मस्तपैकी, उठलं असतं मी.
कितव्या पायाला? तिसऱ्या?
तिसऱ्या नाही, या पायाला.
मग? गंगाराम, तुम्हाला ते जड नाही होत का हो?
हा. काय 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 नाही जड. हे काय काय बोलताय मालकीन बाई तुम्ही?
जड नाही होत का?
असं नाही बोलावं कधी.
भला तिसरा पाय तुमचा तर जबराटे बाया.
तुम्ही का बघितलं?
आता पाहिलं ना मी असं करून.
मालकीन बाई, असं चोरून नाही बघावं.
मग?
शोभतं का तुम्हाला असं?
मग उघड माथेने दाखव ना.
मालकीन बाई, काहीतरी लाज वाटू द्या तुम्हाला. मी गडी आहे, किती केलं तरी.
त्याला काय होतं?
हा?
त्याला काय होतं?
नाही हो, शोभलं पाहिजे. मी किती केलं तरी तुमचा नोकर आहे, हे चांगलं नाही असं.
जुन्या लोकांची म्हणे, आग आली भोकाला तर काय करू नात्याला.
काय? नाही
गंगाराम, बरं जाऊ दे मरू दे, काम राहू दे कामाच्या ठिकाणी.
हा. हा.
तुला बायको नाही काय नाही, तुला ध्यान येत असन, उड्या मारीत असन ना पोपट.
मस्त उड्या मारतो.
हम्म?
मस्त उड्या मारतो.
मग आता आज चान्स आहे तर काला सोडितो?
कसला चान्स? नाही नाही, हे शोभत नाही असलं.
हम्म? का बरं?
होय. मी नोकर किती केलं तरी.
पण मग तो फडफड तर करतो ना.
पण ते फडफड केलं तर करू द्या त्याला.
आता तू मानव करे, मी तुही मालकीने, बरोबर?
हा.
त्याला काय माहिती ही त्याची मालकीने का नाही म्हणून.
होय, त्याला नाही माहिती.
ही मालकीने का नोकरी म्हणून.
नाही, त्याला नाही कळत ते.
इथून खाली ना सारा गुन्हा माप राहतो.
हा.
हम्म.
नाही पण किती केलं तरी मनाला काहीतरी लाज वाटली पाहिजे ना मला.
मग तो काय म्हणणं आहे ते सांग.
काय माझं काय नाही म्हणा. नाही.
नाही करणार?
होय. नाही, आपल्याला नाही आवडत ते.
मग सांगू का तो मालकाला नाव?
पाया पडतो. काय?
का हा झोपून घेतो म्हणून काम नाही करीत?
काम करतो किंवा मालकीन बाई, आता लाईट आल्यावर बार देणारच होतो ना मी.
हम्म?
बार.
तू तर झोपतो झोपतो, त्याला झोपी लावितो.
त्याला काय आता काय त्याला काय केलंय?
हं? मग?
त्याला काय सांगितलंय का?
मध्ये चाल कार्यक्रम कर.
हा, ते ते काय काय कार्यक्रम?
हा, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, मी तोयवाल्या मालकाला सांगणार नाही.
आता मालकाला काय हे सांगत बसू, याचं लय मोठं आहे म्हणून आणि याचा पोपट लय फाडफाड करीतो म्हणून आणि तुमचा पोपट एवढाच आहे, कॉक बी करीत नाही, जागीच पडून राहतो म्हणून हे सांगू?
पण मालकीन बाई, मालकाला कळाल्यावर मालक कसं काय बोलल?
मालकाला काय घंट्या कळायचं आहे? तू मला मकाच सापडा ना, तेव्हा कार्यक्रम केल्यावर मालकाला कवा सापडायचा आहे? बरं आला बी कार्यक्रम करता करता मालकन तुला जर मी साडीत जर घेतला असेल लेहंग्यामध्ये आणि मीच उभी राहिले तर तू त्या साडीत जा कोण जाशील, कोणाला कळायचंय?
हा.
हा.
ते पण बरोबर आहे.
मग भले तू खाली उभा राहून बोटाने का कार्यक्रम करीत राहीन आणि मालक पुढे उभा राहू दे, मालकाला काय कळायचंय घंट्या? काय कळतं त्याला?
काय कळत?
ते जर धोरणात जर असतं तर मी काल तोवाला उघडून पाहिलं असतं.
म्हणजे तुम्ही उघडून पाहिलं होतं?
मग.
अरे बा, तुम्ही उघडून पाहिलं का?
मग.
नेमकं मी पण आजच अंडरपॅन्ट घालायचा विसरलो होतो.
एवढा तर टोपाय निसता.
हा.
मग त्याचा काला जीव जाळू राहिला तू? त्याला काय उपास बिपास आहे काय?
त्याला नाही उपास.
मग ते मुक जनावर आहे, जशी तुझ्या पोटाला भूक ताण लागत तशी त्याच्या लागत असन ना.
हा.
हं?
ते पण खरं आहे.
मग त्याची भूक जर ती भागू राहिली तर तुला काय अडचण आहे भाऊ? त्याचा काला पाप घेऊ राहिला तू?
म्हणजे पापा लागतं का मग?
मग त्याचं पाप नाही लागणार? तू बळजबरी त्याने जर तोंडवर केलं तर त्याचं मुंडकं दाबू राहिला खाली, त्याचा काय उपयोग आहे का? त्याचं पाप लागलच ना.
हा.
मग वयमध्ये.
चला मग आता काय करायचं?
हम्म?
आता चला.
वय पुढं.
मी जाऊ पुढं?
मग त्यावर त्याला तयार कर.
तयार, ते तयारच आहे.
हा का?
हा.
लगेच तयार होतो?
लगेच हात लावायची खोटी.
हा ना?
हा.
नक्की का?
नक्की. नाही, हे काय, हे बघा आताच फुगला आहे का?
हा ना.
हा.
चल चल चल, तिला बी दम निघा ना.
चला चल. हा.
तिलाच करू ना.
हा.
अहो, चल बाहेर. गंगाराम गंगाराम पळ बाहेर.
गंगाराम.
बाहेर पळ, मालक आला.
ए गंगाराम.
अहो तुम्ही तरी कामून इवळा सुटली.
अहो याला कामाला लावलं होतं काय करत होतं तिथं
यो माणूस आहे ना ध्यानावरच नाही बाया.
हा? काय करत होतं मध्ये?
ध्यानावरच नाही बाई.
ते पाणी
अहो.
काय रे?
दिलेलं दाखवत होतो.
हा.
काय पाणी दाखवत होतं?
मी काय म्हणते, हाय ना कडा मेरा तसाच ठेवतो, याला झोपले लई झोप याला.
हा. ए काय रे,
आणि याच्या झोपापायी तुम्हाला सांगते आपल्याला दळिंद्री लागली.
हा.
नोकर असावा तर लई चांगला, नाही ते असा वाटोळा नसावा.
तरी मी तुला सांगितलं होतं याला ठेवू नको म्हणून.
मधी गेले होते पायला, कडा मेरा हा बराबर वल देतो का नाही देतो पाहायला गेले होते मी.
पण देतो का नाही?
मला वाटलं
दिलं.
हा मग.
हम्म.
मी म्हटलो मका का हलू राहिला का, वाघाने बिगाने नेलं का?
कोणला?
याला.
याला?
हा.
वाघ याला न्यायची गरज नाही, वाघ याला काला उचलीत बसल, एका घासात आता आहे तो.
हा. मग आणि एवढं उन्हामध्ये तू काय करते, काळी पडते ना.
मी तेच पाहायला आले होते बाई, काय सांगू तुमचं चित नाही वावरांव.
हा, मग?
हे काय फुकाट सांभाळायचे का हे उपट सुंप?
ए काय रे बाबा, तू का त्रास देऊ राहिला असा?
हं?
नाही, त्रास कुठे देताय मी? पाणी दिलंय ना पण.
मग तुला काम सांगितलं तेवढं काम करायचं ना.
हा, मालक
आता
हा, मालकींना कशाला त्रास देऊ राहिला?
काम करताय ना.
आता दिवाळीत आहे ना, त्याला बोनस नका देऊ, त्याला दोन अंडरपॅन्टी घ्या.
हा. असं आहे का?
हा, त्याने काय आता अंडरपॅन्ट घातली तरी बरमोडा एवढीच येते त्याला.
ए का रे? ए का रे, मग तुझ्या साईजची आहे का सापडाला आम्हाला?
हा. फाटलेले ना त्या underpant.
बर.
ती दाखवायला न्यावा लागन.
हा.
हा, मग त्या साईजनीच घ्यायला लागेल.
हा, गडी करून दे
हा.
हा.
गंगाराम ती तो मालकाजवळ.
हा.
हा, गडी करून.
ती फाटेल अंडरपॅन्ट आहे ना, तो मालकाजवळ दे गडी करून, ते घेऊन येतील पाहून.
हा.
हा.
आहे का व्यवस्थित आहे का? घेऊन जाण्याच्या लायकीचं आहे का?
आहे आहे.
आहे ना, नाही तर तो माप घ्यायला लागेल टेप लावून.
नाही नाही.
आहे ना?
हाय हाय.
हा.
चांगली आहे.
ठीक आहे, मग काय करायचं आता याचं?
काय नाही, आता तोची तो भरू राहिला पाणी, लाईट जाईल. त्याला म्हणले इड झोपून कुठं लाईट पाहता येईन का?
हा.
तो म्हणतो ऑटोमॅटिक आहे, ऑटो करेल.
हा, असं कुठं ॲटोमॅटिक आहे?
ऑटो बस.
तुला त्याच्यासाठी ठेवलं बटन, बटनामध्ये बोटं घालायचं आणि तेव्हा ते पाणी येतं बाहेर.
आपण ऑटो बटन बसवलंय ना.
अरे ऑटो बसवलं नाही बसवलं, तुला माहिती का?
जाय वय तिकडं, जाऊन पाय वय लाईट येईल का नाही.
मला बस माहिती आहे. जाय.
बरं, जातो मी.
जेवायला लवकर घरी ये.
हा, येतो येतो.
हा ये.
काय कामाचा नाही बाई गडी.
हा, तुला सांगितलं होतं याला ठेवू नको याच्याकडे.
चला आपण बी घरी, ऊन लागत सुटलं बाई.
चला. हा मग किती काळी पडू राहिली, चाल.
हम्म. तुम्हाला तर माही किती काळजी, मग तुमच्याच कलरची काळजी घ्यायची ना.
हा मग. नाही नाही, माझी कलरची काळजी घेतो म्हणून मी बघू राहिलो ना. ए जाय रे, नीट जाय.
लय बाय, तुमचं लक्षच नाही येडे, ना गाड्यावर ना बायकोवर ना जमीन जाग्यावर.
हा.
तुमची माहिती.
ना.